छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गडचिरोली चिमूर अज लोकसभा मतदारसंघ निवडणुकीमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसचे डॉक्टर नामदेवराव किरसान हे विजयी झाले आहेत. त्यांना एकूण सहा लाख सतरा हजार सातशे ब्याण्णव मतं प्राप्त झाली आहेत. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी संजय दैने यांनी हा निकाल जाहीर केलाय. डॉक्टर किरसान यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आलंय. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंह यावेळी उपस्थित होत्या. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसान विजयी झालेत. तब्बल एक लाख चाळीस हजार दोनशे चौतीस मतांनी भाजपचे विद्यमान खासदार अशोक नेते यांचा किरसान यांनी पराभव केलाय. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार अशोक नेते यांना चार लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे शहात्तर मतं मिळाली आहेत, तर काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान यांना सहा लाख चौदा हजार सहाशे दहा मतं मिळाली आहेत. गद्दारांना सत्तेतून खाली खेचण्यासाठी महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेने आज कौल दिलाय, असं मत विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलंय.
प्रवृत्तीच्या सरकारला या देशातून घालवायचा निर्णय घेतला होता. संविधान आणि देशातील लोकशाही टिकवण्यासाठी लोकांनी एकत्रित येऊन या मोदी सरकारला सत्तेतून घालवण्यासाठी जो कौल दिला आहे त्यांच्या त्या संदर्भात मी सर्व महाराष्ट्रातील जनतेचा मनापासून आभार मानतो. त्यांच्या आशीर्वादामुळे, कार्यकर्त्यांच्या प्रचंड मेहनतीमुळे आणि महाविकास आघाडीतील उत्तम समन्वयामुळे तीनही पक्षाचे नेते कार्यकर्ते एक दिलाने काम केल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये महायुती भुईसपाट होताना दिसते आहे. आणि विशेष करून या त्रिकुटांचं जे सरकार आलं, दुसऱ्यांचे चिन्ह पळवून पक्ष पळून, हे महाराष्ट्रातील जनतेने दगाबाजांना आणि गद्दारांना धडा शिकवण्याचा जो निर्णय घेतला ते आज प्रत्यक्ष मतदानातून दिसत आहे. आणि यापुढेही जर तुम्ही लोकांचे पक्ष फोडाल, लोकांना त्रास द्याल तर तुम्हाला महाराष्ट्राच्या मातीत गाडण्यापासून सुरुवात होईल. हा जणू इशाराच महाराष्ट्रातील जनतेने या आजच्या निर्णयाने दिसतो आहे. तर मला वाटतं हा ऐतिहासिक निर्णय आणि जो अंदाज होता आमचा की तीस ते पस्तीस जागा आम्ही जिंकू, आणि ज्यावेळेस हे दोन दिवसापूर्वी एक्झिट पोलचे काही आकडे आलेत, हे आकडे बनावट आहेत, बोगस आहेत, हे आता सिद्ध झालेलं आहे. सत्ताधाऱ्यांना खुश करण्यासाठी, दोन दिवसाचा आनंद देण्यासाठी त्यांनी हा जो काही प्रयत्न केला तो दोन दिवसाचाच आनंद राहील. मोदी या देशाचे पंतप्रधान होणार नाहीत.
असं एकूण वातावरण जे देशात निर्माण झालं होतं त्याला आता पूर्णविराम मिळतो आहे असं मला वाटतं. आणि महाराष्ट्रात तर एक दिलाने आम्ही पुढच्या विधानसभेसाठी तीनही पक्ष मिळून, महाविकास आघाडी मिळून आजपासून तयारीला लागणार आणि महाराष्ट्राच्या मध्ये परिवर्तन जनता ठरवली आहे, त्याला फक्त आम्ही कारण आहोत. आम्हाला काम करायचं आहे, जात पात धर्माच्या पलीकडे विकासाचं काम करायचं आहे, हे आम्ही आता ठरवून पुढचं काम करू. जनतेचे आभार, कार्यकर्त्यांचे पुनश्च आभार आणि सर्व ज्या ज्या लोकांनी आमच्या महाविकास आघाडीला, राहुलजींच्या प्रयत्नाला, राहुलजींच्या मेहनतीला सहकार्य केलं त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. खरं म्हणजे इथे विरोधी पक्षनेत्याचा गाव, त्यामुळे सगळ्यांच्या लक्षात लक्ष होतं इथे. आणि पालकमंत्री कोण तर होम मिनिस्टर गडचिरोली जिल्ह्याचा, त्यामुळे निकाल कुठल्या दिशेनं जाईल हे सगळ्यांच्या नजरा होत्या. परंतु पाहुणचाराला येणारे पालकमंत्री हे आता लोकांनी स्वीकारणार नाही हे दाखवून दिलं आहे. त्यांचा पाहुणचार करून त्यांना परत पाठवण्याचा निर्णय हा जनतेने घेतल्याचं या निकालातून स्पष्ट दिसतंय. मी पहिल्या दिवसापासून म्हणत होतो की ज्यावेळेस आम्ही सर्व मिळून कामाला सुरुवात करू त्यावेळेस विजयापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि तो विश्वास फॉर्म भरल्यापासून होता आणि अपेक्षेपेक्षा जास्त मताने हा विजय आम्हाला मिळतो आहे. दोन दिवसाचे एक्झिट पोल सांगत होते त्यावेळेस मी सांगितलं की जर ही जागा पडली तर आम्ही राजकीय संन्यास घेऊ, पण लोकांनी मात्र मला राजकीय संन्यासापासून वाचवलं. हा खरा महत्वाचा विषय आहे की त्यांनी बरोबर की वडे वडेट्टीवार तुम्ही तुम्हाला राजकारणातून संन्यास घेण्याची पाळीच येणार नाही हे लोकांनी ठरवून मत दिलं असं या निकालावरून दिसते आहे.
आणि भाऊ, शेवटचा प्रश्न की हा निकाल बघता भाजप पक्षामध्ये फेरबदल काही होणार का?
फेरबदल काय, राज भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व कुचकामी ठरलंय राज्यातलं. ज्या पद्धतीनं डिंगा मारून आणि ते बदल्याचं राजकारण, बदला घेण्याची प्रवृत्ती, रिव्हेंज पॉलिटिक्स हे जे काही आलं होतं राज्यात, याला फार मोठी चपराक राज्यातील जनतेने दिली आहे. त्यांचं आता मनन होईल, चिंतन होईल आणि मनन चिंतन झालं तरी अधपतनापासून त्यांना कोणी रोखणार नाही. त्यांचं नेतृत्व राज्यात जे आहे त्या नेतृत्वाला आता कवडीची किंमतही राहणार नाही आणि पर्याय काय तो भाजपाने बघावा, तो आमचा प्रश्न नाही. आमचा आम्ही तिघेही मिळून या राज्यामध्ये प्रचंड मोठी ताकद उभी करून आम्ही निवडणुका जिंकू, विधानसभाही भणगाव विधानसभेवरही महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल हा आम्हाला विश्वास आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.